MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ग्रामपंचायतींचे अठरा ते वीस डिसेंबरपर्यंत काम बंद आंदोलन. अखिल भारतीय सरपंच परिषदेची पत्रकार परिषदेत माहिती. मारेगाव अखिल भारतीय सरपंच परिषदेचे तालुकाध्यक्ष अविनाश लांबट यांनी पत्रकार परिषद घेऊन अठरा ते वीस डिसेंबर या तीन दिवसात ग्रामपंचायतचे कामकाज बंद ठेवून आपल्या मागण्या प्रशासन दरबारी मांडणार असल्याचे सांगितले. आज सोळा डिसेंबरला दुपारी शासकीय विश्रामगृह मारेगाव येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्या परिषदेत बोलताना त्यांनी माहिती दिली. या काम बंद आंदोलनामध्ये ग्रामपंचायत विषयी निगडीत काम करणाऱ्या संघटना एक अखिल भारतीय सरपंच परिषद, दोन ग्रामसेवक युनियन, तीन महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ, चार ग्राम रोजगार सेवक संघटना महाराष्ट्र राज्य, पाच महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना, सहा ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना, सात महाराष्ट्र राज्य श्याम रोजगार सेवक संघ, आठ महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद कामगार संघटना, नऊ महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटना, दहा महाराष्ट्र राज्य. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.
आज सोळा डिसेंबर रोज दोन हजार तेवीस रोजी अ, शासकीय विश्रामगृह मारेगाव येथे अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने जे पत्रकार परिषद आयोजित केली, त्या पत्रकार परिषदेमध्ये मी अखिल भारतीय सरपंच संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून हे जे पत्रकार परिषद आयोजित केली, यामध्ये या पत्रकार परिषदेचं एकच उद्दिष्ट होतं की ग्रामस्तरावरील जे समस्या आहे त्या आम्हाला शासनापर्यंत पोचवायच्या होत्या. त्या निमित्ताने आम्ही सर्व अ, विविध प्रकारच्या संघटना, जसं आमचे ते ग्राम रोजगार सेवक, अ, ग्राम ग्रामसेवक, त्याचप्रमाणे कर्मचारी, असे जे ग्रामपंचायतशी निगडीत संघटना आहे त्यांनीसुद्धा आम्हाला या पत्रकार परिषदेमध्ये पाठिंबा जाहीर केला व आम्ही जे काही आमच्या ग्रामपंचायतचे मुद्दे आहे, ज्या काही आमच्या अडचणी आहे, त्या आम्ही शासनापर्यंत पोचवू हाच आमचा एक उद्देश आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी आम्ही सर्व अखिल भारतीय सरपंच परिषद परिषदेच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे.